विधान परिषदेच्या निवडणुकीत आज अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख आहे. त्याचपूर्वी काल Congress प्रदेशाध्यक्ष Nana Patole असं म्हणतायत की चार जागा ज्या ठाकरेंच्या शिवसेनेने डिक्लेअर केल्या त्यासंबंधी कोणतीही चर्चा केली नाही.
असं नाही आहे, असं नाही आहे. Nana Patole हे खूप मोठे नेते आहेत, यापेक्षा मोठे नेते व्हावेत, आमचे मित्र आहेत ते. चार विधानसभेच्या विधान परिषदेच्या जागा नक्कीच आहेत. त्याच्यामध्ये मुंबईचा पदवीधर मतदारसंघ हा गेले चाळीस वर्ष शिवसेना जिंकते आहे. आमची परंपरागत जागा आहे. अगदी सुधीर जोशी, प्रमोद नवलकरांपासून आ ते तुम्ही आता अलीकडच्या काळात आमचे विलास पोतनीस असतील, आता अनिल परब आहे. मुंबईतला पदवीधर मतदारसंघ हा शिवसेनेचाच आहे. तिथे तसा फार चर्चेचा प्रश्न निर्माण होतोय का, तर अजिबात नाही. नाशिक पदवीधर मतदारसंघ ही आमची सिटिंग जागा, आमचा उमेदवार तिकडे गेला कुठे दुसऱ्या पक्षात, हे जरी खरं असलं आत्ता अचानक, तरी त्या जागेवरती फार तशी चर्चा करून उमेदवारी जाहीर करण्याची गरज नव्हती.
नाशिक आणि कोकण या दोन पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाची मागणी आहे.
त्यांचं असं म्हणणं होतं की कोकणची जागा तरी आम्हाला.
कोकणची जागा ही Congress ला मिळते. आज काल रात्री आमची चर्चा झाली आपापसात, त्यात Nana Patole सुद्धा सहभागी आहेत. प्रत्येक चर्चेमध्ये शिवसेना पक्षप्रमुख udhav thackeray यांना आणलंच पाहिजे असं नाही. आम्ही माननीय udhav thackeray साहेबांच्याच सूचनेनुसार काम करतो, ते पक्षाचे प्रमुख आहेत. आम्ही किशोर जैन यांना उमेदवारी नक्कीच जाहीर केली होती, त्यांनी तयारी सुरू केली होती, त्यांनी जवळजवळ नव्वद हजार नोंदणी केली आहे. पण काल असं ठरलं की रायगडच्या कोकणच्या जागेवरून आम्ही आमच्या उमेदवारांना माघार घ्यावी आणि नाशिकच्या शिक्षक मतदारसंघातून Congress ने माघार घ्यावी, असं रात्री आमचं साधारण एकमत झालं आहे. आणि त्यानुसार आज दुपारपर्यंत हे दोन्ही उमेदवार माघार घेऊन एकमेकांना आम्ही पाठिंबा देऊ.
किशोर जैन मागे, किशोर जैन मागे.
किशोर जैन हे पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांनी काल स्पष्ट सांगितलं, जो पक्षाचा आदेश असेल तो मी पाळेन. त्याच्यामुळे त्यांनी प्रचंड तयारी करून सुद्धा एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून किशोर जैन हे आपला उमेदवारी अर्ज आज मागे घेतील. विनायक राऊत कोकण भवनला पोहोचलेले आहेत आणि नाशिकचा जो शिक्षक मतदारसंघातला उमेदवार Congress चा आहे त्याला Congress कडून माघारीच्या सूचना गेलेल्या आहेत अशी माझी माहिती आहे. त्याच्यामुळे हा विषय संपलेला पूर्णपणे. चारही ठिकाणी महाविकास आघाडी आम्ही एकत्रित निवडणुका लढू आणि जिंकू.